आत येऊ का?
कोण तुम्ही?
मी तुमच्या नवऱ्याचा मित्र.
मित्र?
तुम
अहो पण मी त्यांच्या सगळ्या मित्रांना ओळखते, तुम्हाला कधी पाहिलं नाही मी.
अहो, परदेशात तुमचा नवरा आणि मी एकत्र काम करतो.
अच्छा, परदेशातले मित्र आहे का?
हो हो.
हा, म्हणूनच नाही ओळखलं, कारण की ते आत्ताच गेलेत ना, एक वर्ष झाला ना त्याच्यामुळे.
हो.
हा, बसा ना तुम्ही, बसा.
अहो, काय झालं, तुमच्या नवऱ्याने ना तुमच्यासाठी काहीतरी सामान पाठवलेले.
माझ्यासाठी का?
हो.
अरे अरे, लय जड आहे, दगड भरले का काय याच्यात?
अ- अहो, काय झालं माहिती आहे का, मी इकडे येत होतो, तुमचा नवरा बोलला एवढं सामान माझ्या घरी देऊन टाका, म्हणून मी आलो.
अच्छा अच्छा, या ना, बसा बसा.
हम्म. माझा आहे ना, माझा खूप जवळचा मित्र आहे तुमचा नवरा.
अरे वा, छान छान साड्या आहेत याच्यात.
हा, साड्या घेतल्या त्याने.
हो हो.
आम्ही खूप जवळचे मित्र आहे.
अच्छा.
हा, आम्ही एकाच कंपनीत काम करतो.
अरे वा.
अ, तो थोडा खालच्या लेवलला आहे, म्हणजे एम्प्लॉय आहे तो.
हा.
मी जरा मॅनेजर आहे.
मॅनेजर आहे?
मॅनेजर आहे.
अरे बापरे.
हा, मला पगार जास्त आहे, एक लाख रुपये.
एक लाख?
हा, तुमच्या नवऱ्याला पंधरा हजार आहे.
हो, पण तरी एक लाख रुपये कमवणं साधी गोष्ट आहे का?
हा. मग आता उद्दातच आहे ना.
हो.
उद्दातच आहे ना, आणि मी टॅलेंटेड आहे ना.
हो.
सगळी कंपनी माझं डोकं वापरते.
डोकं आहे?
डोकं आहे ना, खूप आहे ना, म्हणूनच वापरते ना.
अच्छा. नाही, डोक्यापेक्षा दाढी जास्त दिसते ना त्याच्यामुळे.
हा हा, दाढी वाढवली मी.
हा.
असं.
पाणी आणते मी तुम्हाला.
पाणी पाणी घ्या.
हे ठेवून दे.
हा, ठेवून द्या, कपाटात ठेवून द्या. हा. एक बोलू काय?
बोला ना.
एक बोलायचं होतं. तुमचा नवरा म्हटला होता आम्ही घर घेतलं, कर्ज काढलेलं आहे, खरं आहे का?
कर्ज तर काढलंय हो, त्यांना सांगितलं होतं एवढं मोठं घर घेऊ नका, महागात पडेल आपल्याला.
हां.
खूपच महागात पडलं. लोन काढले त्यांनी, लोन.
हो.
पंचेचाळीस लाखाचं लोन काढलं.
बापरे बाप.
पन्नास लाखाचं घर, पाच लाख रुपये होते फक्त त्यांच्याकडे.
हम्म.
पाच लाख रुपयाचं डाऊन पेमेंट भरलं, पंचेचाळीस रु आणि पंचेचाळीस हजाराचे हप्ते चालू आहेत आता.
हो ना, त्याच्यामुळेच तो परदेशात आला ना नोकरीसाठी.
तेच बघा ना आता, मी त्यांना शंभर वेळा नाही सांगितलं आणि आता भोगताय मग ते. आता तुम्ही मला सांगा, त्यांची इन्कम पंधरा हजार रुपये आणि दर महिन्याला पंचेचाळीस हजार रुपये कसे काय भरायचे?
हो हो हो. तो तरी दिवस रात्र काम करतोय, पण आहे ना तुमचा नवरा आहे ना टॅलेंटेड नाही ना.
हुशार नाही हुशार. ते
नाही अहो, हुशार तर आहेत ते.
अहो, हुशार असता तर पंधरा हजारावर कसं काय काम करील? हुशार मी आहे.
हम्म.
आलं का लक्षात?
हम्म.
मला पगार जास्त आहे ना.
हो.
जाऊ द्या आता, काय आहे, घराचं स्वप्न असतं प्रत्येकाचं, त्याच्यामुळे घेऊन टाकलं असेल त्याने घर.
हां हां, पण एवढं महागाचं का? तर काहीतरी आपल्या बजेटमध्ये बसेल असं घर घ्यायचं ना.
बरोबर बरोबर.
वीस लाखाचं घ्यायचं.
हं.
पण नाही, त्यांनी काही शब्द मात्र ऐकला नाही माझा. जाऊ द्या, फेडतील ते कसे बसे.
हा बरं.
अहो तुम्हाला सांगते, लोनचे हप्ते फेडण्यासाठी सुद्धा आम्हाला लोकांकडनं पैसे घ्यावे लागतं, कारण की पंचेचाळीस हजाराचा हप्ता असतो ना दर महिन्याला.
अरे अ, अ, मी काय म्हणतो, एक बोलू का?
बोला ना.
आता एवढं मोठं कर्ज आहे तुमच्यावर, मी थोडी मदत करू का?
तुम्ही?
हा.
पण तुम्ही मदत का बरं कराल आम्हाला?
अहो, तुमचा नवरा माझा मित्र आहे, बरोबर? आणि तुमचा स्वभावसुद्धा मला आवडला, तुमचं राहणीमान आवडलं, तुमचं हे आवडलं,
हा.
डोळे आवडले, तुमचं ते आवडलं, नाक, तुमचं हे आवडलं,
हा. हम्म. हा.
गळ्यातलं,
अच्छा.
कानातलं. त्याच्यामुळे मला असं वाटू राहिलं की मी तुम्हाला काहीतरी मदत करावी.
अच्छा, पण मग आम्हाला तुम्ही मदत करून द्याल आणि तुमचे पैसे कुठून फेडत बसायचे आम्ही? नका बाबा, जाऊ दे.
अहो तसं नाही, माझे पैसे मला परत द्यायची गरज नाही ना.
परत द्यायची गरज नाही?
अहो मी किती पैसे कमवतो, माझ्या मागे पुढं कोणी नाही.
तरी अहो तुम्ही असंच कसं काय देणार आम्हाला पैसे? त्यात तुमचा काय फायदा?
फायदा तुम्ही या इकडं सांगतो. बेडरूम कुठे आहे?
इकडे.
इकडे इकडे बसू आपण.
क- पुढे बसलो असतो ना.
हां.
पुढे बसलो असतो.
नाही, इथं बसून बोलता येईल ना आपल्याला.
बोला.
महत्वाचं बोलायचं ना, मग इथंच बरं राहील. हे बघा, माझ्याकडे पैसा भरपूर आहे, बरोबर? एक एक लाख रुपये महिना आहे. मला बायको नाही, पोरं सोरं नाही, आई बाप नाही, कोणीच नाही, मी एकटा आहे. बँकेत पन्नास लाख रुपये माझे जमा आहे. आता मी सोबत पाच लाख रुपये आणले त्या बॅगेमध्ये.
पाच लाख?
हो.
ह्या बॅगेत?
हो.
ते आता बँकेत जमा करायला आणले.
बापरे.
तर तुम्ही काय करा, एवढं कर्ज आहे ना, पाच लाख तुम्ही घेऊन टाका आणि फेडून टाका.
पण तुमचा फायदा काय?
फायदा आहे बा, फायद्याशिवाय कोणी पैसे देत नाही.
म्हणूनच तर विचारते, तुमचा फायदा काय त्याच्यात?
मोकळं बोलू ना, अडचण नाही ना?
बोला. नाही.
माझा फायदा असं आहे, मला फक्त आहे ना प्रेम पाहिजे.
काय? अहो येडे बिडे आहेत का तुम्ही? हा, असली तसली बाई वाटली का मी तुम्हाला? प्रेम पाहिजे म्हणे. अं, जा तुम्ही इथून. उठा उठा, निघा माझ्या घरातनं.
हे बघा, विचार करा, पाच लाख रुपये आहे, वन टाईम तुम्हाला भेटतंय, फक्त आजच्याच दिवस तुम्हाला प्रेम द्यायचं आहे. विचार करा.
गोष्ट तर हे मुद्द्याची करताय. खरंच पाच लाख रुपये छोटी रक्कम नाहीये. त्याच्याने खूप सारं लोन, त्याच्याने खूप सारं कर्ज कमी होऊन जाईल.
अं, जाऊ का मी?
हा, ऐका ना.
माझं चुकलं बरं का, सॉरी, मी असं बोलायला नको.
अहो नाही नाही, बोलले ना, खूप चांगलं केलं.
हं. हो ना,
अं, चला मग, मी तयार आहे.
हा, तुम्ही तयार आहे?
हो.
कसं आहे, ह्या ऑफर म्हणजे अशा अशा गोष्टी परत परत होत नाही, ही एकदाच संधी आहे.
हं, बरोबर आहे.
अं, मग तयार आहे ना तुम्ही?
हो, या.
या मग. मला पैशांची आवड नाही, मला फक्त प्रेम पाहिजे.
अच्छा.
आलं का लक्षात? लाईट बंद करतो.
हो.
हं, या. आ, खूप शांत शांत वाटायला लागलं. आता एक काम करा, बॅगेत पाच लाख आहेत, ते तुम्ही ठेवून घ्या,
हो.
नवऱ्याला सांगू नका.
नाही नाही, अशा गोष्टी कोणी नवऱ्याला सांगतं का?
हा, तुम्ही सांगा मला लॉटरी लागली किंवा दुसरं काही सांगा.
चालतंय.
हा, फक्त माझं नाव नका सांगू.
हं.
हं? चालू का मग मी?
हो.
खुश झालो मी. कधी आठवण आली तर सांगा, परत जास्ती पैसे घेऊन येईल.
हो. हं, चालेल.
हा, खूप छान वाटलं. हं. तुम्हाला आहे ना, मी तुमच्या नवऱ्याच्या पाकिटमध्ये पाहिलं होतं, तेव्हापासून मन जडलं होतं तुमच्यावर, त्याच्यामुळं मला राहवलं नाही, नाही का, आणि प्रेम करावंसं वाटलं.
हं. अच्छा. आहा.
पैसे काय करायचे मला,
बरोबर आहे.
पैसे आहेत तर भरपूर पडेल, बरोबर आहे की?
हो हो.
मला फक्त तुमचं प्रेम. चला, तृप्त झालोय मी, आता मला गेलं पाहिजे, मला गावी जावं लागणार आहे.
हो.
हां, चालेल, मग तेवढे पाच लाख मोजून घ्या आणि कर्ज फेडून टाका.
चालेल. हो हो. बरं, चालतंय.
चालतं.
अरे यांचा फोन. हॅलो, बोला ना हो.
काय चाललंय, कशी आहे?
मजेत मी, काय चालणार आहे माझं. बरं मी काय म्हणते, तुमचा मित्र आला होता बरं का.
हां बोल ना. हां, त्यांनी गिफ्ट दिले का?
गिफ्ट दिले ना हो. छान आहेत हा साड्या, मला खूप आवडल्या.
हां हां. नाही नाही, साड्या तुझ्यासाठीच घेतल्या होत्या. पर ते जाऊ दे, महत्त्वाचं पाच लाख रुपये दिले का त्यांनी?
पण तुम्ही पाठवले होते ते?
हां, मी पाठवले होते. एवढी मेहनत घेतोय ना, आपल्याला कर्ज फेडायचं नाही का?
ब ब ब- हा आले आले, मी आले मी आले.
जे लोन आहे ना आपलं, त्या कर्जाचे हप्ते फेडून टाक.
बरं बरं चालतंय, ठीक आहे, मी करते फोन, बाय.
आणि एवढा विचार का करते?
नाही काय नाही, ठेवा.
हो.
अरे यार, म्हणजे त्या माणसाने मला येड्यात काढलं. आमचेच पैसे देऊन माझ्यासोबत मजा मारून गेला
मी भोळी.
आणि मी भोळी त्याच्या जाळ्यात अटकून गेली. काही विचार न करता मी हे काय करून बसले. आता काय बोलू नवऱ्याला, चूक तर माझीच आहे ना.